की ढगफूट रात्री दोन वाजता ढगफुटीमुळे धरकनाळ बोळगाव येथे क- खूप काही पाणीच्या वेगानं गावातला खूप काही नुकसान झालं. काही एकाचं गोटफार्म होतं, सत्तर शेळ्या होत्या त्या गोटफार्ममध्ये. त्या गोटफार्ममध्ये सगळे पो- शेळ्या वाहून गेले, काही म्हशी वाहून गेली. का आता इथं तुम्ही बघायसारखं परिस्थिती आहे. खूप काही पाणी शिरला होता सगळ्या गावामध्ये. सगळं गाव इथं हाहाकार करत होता. त्यासाठी आम्हाला सन्माननीय बनसोडे साहेबाचा निरोप होता की तिथं जाऊन तिथल्या लोकांची काय व्यवस्था आहे आणि त्यांना का मदत करायचं ते बघा म्हणून असं आम्हाला त्यांनी निरोप दिला दिल्या आम्ही इथं आलो. आल्यानंतर इथं बघितलं तर खूप काही परिस्थिती बिकट झालेली आहे. का लई लोकांना त्रास होत आहे. सकाळपासून त्यांना जेवण पाणी काहीच नव्हतं. तरी पण आम्ही एस डी एम साहेब, तहसीलदार साहेब हे सगळे मिळून राष्ट्रवादीचे सगळे पदाधिकारी इथं आलो. येऊन सगळ्यांना सुविधा उपलब्ध करून दिलो. काही लोकांना खिचडी, केळी आणि पाण्याची व्यवस्था उदगीरून नगरपालिकाच्या माध्यमातून टँकरनं पाणी देण्यात आलं इथं. आता इथं परिस्थिती थोडं खूप काय लई बिकट आहे. लाईट पण नाही, कसलीच व्यवस्था नाही. माझ्या मते एक दोन चार दिवस इथलं कसलाच शिस्त लागत नाही अशी परिस्थिती इथं झालेली आहे. आम्ही इथं येऊन बघून गे ब बघ- बघत आहेत.
ये आपके माननीय बनसोडे साहब के तरफ से कुछ मदद मिली गाँव को?
अभी तो बनसोड़े साहब अमेरिका दौरे पे है. उन्होंने आने के बाद बिल्कुल मदद करने वाले हैं. उससे पहले उनके भतीजे जो है, संजय जी बनसोड़े साहब के भतीजे मयूर बनसोड़े, उन्होंने खुद यहाँ पर आए वाले हैं. उन्होंने खुद पूरी यहाँ पे सब जायज़ा ले रहे हैं, क्या है क्या नहीं. उसके लिए तो जब जब तक के लिए कुछ फूड पैकेट और कुछ लोगों को खाने के लिए हम कुछ सामान लेकर साथ में आए हैं. हम उनको पहुँचता कर कर दिया. अभी तो पानी का नियोजन नहीं था, पानी का नियोजन भी यहाँ पर लगा कर दिए हमने. उदगीर से पानी यहाँ पर मंगाए है नगर पालिका के द्वारा, टैंकर के टैंकर से.